बरं, यावर्षी पोलीस व्हायचंय कोणाकोणाला आहे? चव्हाण, एवढं जाते का तुझा? सर्वांना पोलीस व्हायचंय? बरं, ग्राउंड मध्ये कितीही मार्क घेतले कितीही मार्क घेतले तरी पेपरला कमीत कमी मार्क किती पाहिजे रे आपल्याला? तुमचा ऍव्हरेज किती चालू आहे? पेपर हार्ड होता ठीक आहे, पण पेपर हार्ड जरी असला तरी सत्तर प्लस जायला पाहिजे का नाही? सत्तर पंच्याहत्तर, आणि जर सोपा असला तर पंच्याऐंशी नव्वद. पण पेपर जर हार्ड आहे तर कमीत कमी पंच्याहत्तर पर्यंत जायला पाहिजे का नाही पाहिजे? पाहिजे ना? बरं, मला खरं इमानदारीने सांगा, तुमच्यापैकी किती जण असे आहेत की रोज चार तास अभ्यास करतात कमीत कमी? जर तुझं नाव काय विसरलो मी, वैशाली, तू जर रोज चार तास अभ्यास करते तरी सुद्धा त्याला एवढे मार्क कमी कसे येतात? का जातात?
मध्ये वाचते पण ते डोक्यात.
कशी वाचते? वाचते म्हणून वाचते मग?
बसलं पाहिजे, परत घरी जाऊन पण रिव्हिजन करते.
बर, तुझं मार्क का वाढत नाही ग अंजली? किती तास अभ्यास करते? इमानदारीत सांगायचं ना आज. किती तास अभ्यास करते? चार तास. अजून मुलांमध्ये समीर किती तास अभ्यास करतो? तीन चार तास. तू रे? पक्का इमानदारीत बरं का, मी परत सांगतोय. बरं, हेमंत दोन तास फक्त प्रश्नपत्रिका सोडवायला वेळ भेटतो ना, फक्त प्रश्नपत्रिका सोडवायला. बरं, आपण एक पॅटर्न जर असा यूज केला, आता तुम्ही सर्वजण बसा खाली, सर्वांना पोलीस व्हायचंय मान्य आहे ना? मान्य आहे का नाही? आता एवढं सकाळी जर तुम्ही उठून जर ग्राउंड पर्यंत पोहोचताय, तुमचा काहीतरी उद्देश असेल म्हणूनच ना, आहे का नाही? एन्जॉय करायला अख्खी लाईफ पडली, मी तुम्हाला पहिले पण सांगितलं, एन्जॉय करा तुम्ही, अख्खी लाईफ पडली, हसी मजाक करत जा, चांगलं असतं शरीराला हसणं, पण त्याबरोबर आपला अभ्यास आणि प्रॅक्टिस सुटली नाही पाहिजे. आता लायब्ररीमध्ये जाऊन कोण कोण बसतात? एक दोन लायब्ररीमध्ये जाऊन बसतात, बाकीचे घरी अभ्यास, तू पण बसते, बाकीचे घरी अभ्यास करतात. हम्म, बरोबर आहे, बाकीचे सर्वजण घरी अभ्यास करतात ना? कुठं का असेल ना, तुम्ही लायब्ररीत बसा, जाऊन जंगलात जाऊन बसा, कुठेही बसा, मतलब काय आहे की तुमचं कमीत कमी चार तास अभ्यास झाला पाहिजे. तुम्हाला सांगितलं, अजून पोलीस भरती जाहिरात प्रसिद्ध झाली का? नाही झाली, बरोबर आहे. मग अभ्यास करण्याची पॅटर्न मी तुम्हाला सांगितलं, दररोज कसा अभ्यास करायचा. आपण आठवड्याला टेस्ट पण घेतोय. आता मी टेस्ट घेणं बंद करणार होतो, बंद करायचं का चालू ठेवायचं कंटिन्यू? एक साधी गोष्ट आहे, जर मी प्रत्येक आठवड्याला तुम्हाला एक पाच टॉपिक देतोय, इन एक आठवडा देतोय तुम्हाला, तुम्ही एका टॉपिकला जर एक दिवस जरी दिलात तर पाच दिवसामध्ये पाचचे पाच टॉपिक होतात की नाही होतात? मग पाचचे पाच टॉपिक तुमचे पाच दिवसात झाले. सहाव्या दिवशी तुम्ही जर त्याला रिव्हिजन दिलं आणि सातव्या दिवशी जर तुमचा पेपर राहिला, तुमचं काय बिघडणार आहे का? तुम्ही चाळीस प्लस जाऊ शकत नाही का? पाच टॉपिक करायचे फक्त. किती? पाच टॉपिक. जाऊ शकता की नाही जाऊ शकतात? मग एक साधी आणि सिंपल पद्धतीने तुम्ही का अभ्यास करता? हार्ड लेवलने का अभ्यास करताय? मी बहुतेक पोरं बघतोय, एकनाथ पाटीलचा ठोकळा घेतला, जी के लक्षात राहत नाही, जी केचा अभ्यास होत नाही, एकनाथ पाटीलचा ठोकळा घेतला, वाचत गेला, संपला एक पेज वाचणं, पेज पलटी मारली, दुसराच वाचायला सुरुवात केली. असंच वाचता ना तुम्ही? तो पेज संपला, तिसरा पेज वाचायचं, तो पेज संपला, तिसरा पेज वाचायचा. याने तुम्ही कधीही परीक्षा पास होऊ शकत नाही. मी तुम्हाला याच्या अगोदर सुद्धा बोललो, अभ्यास करण्याची एक स्वतःला सवय लावा, पॅटर्न चेंज करा, दोनच पेज करा, दोन तासामध्ये दोनच पेज करा. मला सांगा, दोन तासामध्ये जर तुम्ही दोनच पेज केले तर दोनचे दोन पेज पाठ होणार नाही तुमचे. आपल्याला काय लिहायचं आहे का निबंधासारखं बाबा असं सविस्तर स्टेप बाय स्टेप लिहिलं पाहिजे? आपल्याला मतलब काय आहे, मार्क किती आले आणि ऑप्शन कोणता बरोबर आहे, एवढंच आहे ना आपल्याला. आपल्याकडे पर्याय आहे, तुम्हाला आठवून देण्यासाठी प्रश्न आहे की बाबा असा प्रश्न आहे, त्याच्यावरती फक्त तुम्हाला उत्तर सांगायचं नाहीये, तर उत्तर ओळखायचं आहे. सांगणं आणि ओळखणं याच्यात खूप फरक आहे. आपल्याला सांगता येत नाही, आपण विसरून जातो, पण ज्यावेळेस नजरेसमोर येतं त्यावेळेस आपण ओळखून घेतो ना. मग तुम्ही जो मी पॅटर्न तुम्हाला देतोय, आठवडाभराचा अभ्यास देतोय, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही बाहेरचा अभ्यास का करताय? तुमचं पेपरला कमी मार्क येण्याचं कारण म्हणजे तुम्ही जो मी सांगतोय तो पॅटर्न फॉलो करत नाहीये. तुम्ही फक्त पेपरच्या एक दोन दिवस अगोदर आमचे मी सरांनी काय सांगितलं ते आठवतात तुम्हाला, बाबा कोणता टॉपिक दिला, एक दोन दिवस अगोदरच बघतात ना. इमानदारीत सांगा मला, अदर दिवशी फक्त प्रश्नपत्रिका सोडवणार, दुसरं काहीतरी करत बसणार. मग दिलेला टॉपिक करताय तुम्ही, मग मार्क काय ना यायला नाही पाहिजे. आता सगळ्यांनी एक काम करणार, तुम्हाला एवढं तरी कळतंय ना मी तुमच्यासाठी मेहनत घेतोय म्हणून, इमानदारीने सांगा, खरं सांगा, एवढं तरी कळतंय की मी तुमच्यासाठी मेहनत घेतोय म्हणून. मग ग्राउंडच्या बाबतीत असेल, अभ्यासाच्या बाबतीत असेल, वाटतंय ना थोडासा मनापासून वाटतंय ना की नाही सर काहीतरी आमच्यासाठी करतात. मागच्या वर्षी मी लक्ष नव्हतं दिलं, मान्य आहे, पण यावर्षी मी आवर्जून तुमच्याकडे प्रत्येकाकडे लक्ष देतोय का नाही? मग तुमचं काम काय, तेवढंच रिस्पॉन्स देणं आहे का नाही? बरं, पोलीस झाल्यावर माझा काय फायदा आहे का? तुम्ही देणार आहे का पाच पन्नास हजार रुपये मला? हजार रुपये कोणी देणार नाही आणि मी मागणार पण नाही. एक सांगायची गोष्ट आहे, जर मी तुमच्याकडून न अपेक्षा ठेवता तुम्ही व्हायला पाहिजे, फक्त आणि फक्त कशासाठी, माझं नाव कुठंतरी व्हायला पाहिजे याच्यासाठी. फक्त मी कशासाठी करतोय, नावासाठी करतोय. आणि तुम्हाला मी हे पण कोणाला तरी सकाळीच सांगितलं, मी आता जेवढे पैसे कमवतो तेवढे पैसे मी फक्त एकटा ऑनलाईनने कमवत होतो, मला ऑफलाईन मध्ये बिलकुल पडायची आवश्यकता नव्हती.
खरं सांगायला गेलो तर, कारण माझा एकदम बेस्ट चालू होतं, माझा काही टेन्शन नव्हतं. सकाळी उठायचो, आंघोळ करायचो, कॅमेरा समोर ठेवलं, व्हिडिओ घ्यायला सुरुवात करायचं, एखादा एक तास लेक्चर घ्यायचो दररोजचा, प्रत्येक विषयावरती एक तास. कोणता शिक्षक नाही, कोणाला पैसे द्यायचे नाही, ना ऑफिसचा भाडा ना कशाचं काय, हे पण नव्हतं, व्हाईट बोर्ड. तरी सुद्धा मला आरामात रोज एक ते दोन तास काम करून तीस पस्तीस हजार रुपये कमवत होतो मी. पस्तीस चाळीस कधी पन्नास पण यायचे. एवढं सगळं होतं, पण कुठंतरी मनाला एक वाटतं नाही, नाही आपल्यापासून तयार झालेलं पाहिजे. जे तयार होत होते ते बाहेरचे होत होते ना, माझ्याजवळ कोणी येत होतं का? नव्हते. मग त्यानंतर ऑफलाईन फक्त मी एक नावाला आलो होतो, पण विनाकारण ते माझ्यावर सोपवलं गेलं. आता ते काही सगळं कारण तुम्हाला सांगत बसणार नाही मी, काय झालं काय नाही झालं. ते आलं आलं तर मी घेतलं, चला जिम्मेदारी पडली तर घेतली, असं झालंय. आणि माझा यावर्षीचा उद्देश एकच आहे की जास्तीत जास्त पोरं माझे लागले पाहिजे. मग याच्यासाठी जर मी मेहनत करतोय, तुम्ही पण तेवढेच मेहनत केली पाहिजे. एक साधा आणि सिंपल फंडा मी तुम्हाला सांगितलंय. तुम्हाला टॉपिक देतोय प्रत्येक आठवड्याला, तेच टॉपिक करा. पण आजपासून तुम्हाला एक काम करायचंय, दररोज दररोज संध्याकाळी ग्रुपमध्ये मेसेज टाकायचे, तुम्ही किती तास अभ्यास केला आणि कोणता टॉपिकचा अभ्यास केला. बघा, मी आज प्रेमाने सांगतोय, अजून एक दिवस प्रेमाने सांगेल, मग तिसऱ्या दिवशी प्रेमाने नाही सांगणार, फटक्याने सांगेल. मग समजलं मी काय सांगतोय? नीट लक्ष लक्ष देऊन ऐकायचंय. जे तुम्हाला तुम्ही जे अभ्यास करताय ना, मला कळायला पाहिजे की तुम्ही अभ्यास काय केला ते. मग तुमचा अभ्यास करताना चूक होते. आता पोरं तुम्हाला माहितीये, पोलीस भरती देणारे विद्यार्थी तीन तीन चार चार पाच पाच वर्ष लावतात की नाही लावतात? लावतात की ना? आता ती सेजल कधीपासून आहे तुम्हाला माहिती नसेल, तिला मी दोन हजार एकोणीस पासून ओळखतो. आज पंचवीस चालू आहे. सहा वर्षापासून ज्यावेळेस मी सहारा अकॅडमीमध्ये लेक्चर घ्यायला जायचो त्यावेळेस ती विद्यार्थिनी होती, छोटीशी पोरगी. जशी आता हिला छोटी म्हणतो ना मी, तेव्हा तिला छोटी म्हणायचो, कारण ती अठरा वर्षाची पण नव्हती. समजा अजून पण परीक्षा देते. मी एक्झाम्पल साठी घेतलं, असं नाही की पर्टिक्युलर तिचं नाव घेतलं. जर उद्या जाऊन सांगा तिला सरांनी तुमचं नाव घेतलं म्हणून. मी जस्ट एक्झाम्पल साठी घेतोय. काय चूक होते ना, हा महत्वाचा भाग आहे. आपल्यामध्ये हा भोसले पण आहे. मागच्या वर्षी एक दोन मार्कानेच राहिले ना भोसले, हम्म ग्राउंडला. मी सांगतोय काय, आपल्याकडून काय चूक होते ना, दुसऱ्यांच्या चुका शोधत बसायचं नाही, स्वतःच्या चुका दुरुस्त करायच्या. मी पहिले पण सांगतोय, स्वतःचा स्वतःवरती फोकस करायचा, दुसऱ्याशी काही घेणे देणे नाही. तुम्हाला सांगितलं मी पॅटर्न जो दिलाय ना, खरंच उत्तम पॅटर्न दिलाय, फक्त तुम्ही व्यवस्थित फॉलो करा. व्यवस्थित फॉलो करणार, तुमचे मार्क ऑटोमॅटिक वाढत जाणार. फक्त जेवढं दिले तेवढं तुम्ही विचार करा ना, तुमचा आठवड्यातून जर पाच टॉपिक क्लिअर झाले तर एका महिन्यातून पाच पाच गुणिले तीन कर तीस करा, किती होतात?
हा, अरे दीडशे टॉपिक कव्हर होतात आणि दीडशे टॉपिक म्हणजे आपल्या पोलीस भरतीला त्याच्या व्यतिरिक्त नाहीच आहे. आहे का दीडशे टॉपिक पेक्षा जास्त टॉपिक आहे का? म्हणजे तुम्ही एका महिन्यात जर दीडशे टॉपिक, परत एका महिन्यात तेच रिव्हिजन, तेच रिव्हिजन, तेच रिव्हिजन होणार. सगळे टॉपिक संपले का परत रिव्हिजन होणार. म्हणजे रिव्हिजन ऑफ रिव्हिजन ऑफ तुम्ही तीन महिन्यामध्ये एवढे तयार होणार ना, शब्द देतो. फक्त जर तुम्ही टॉपिक मध्ये चाळीसच्या पुढे मार्क घेतले ना, प्रत्येक टॉपिकचा पेपर असतो ना आपला, त्याच्यामध्ये जर चाळीस प्लस मार्क घेत राहिले ना, तीन महिन्यामध्ये तुम्ही पंच्याऐंशी ते नव्वद प्रश्न आरामात सोडवणार. समजलं? एवढं भारी फॉर्म्युला आपण यूज करतोय, असं कोणी यूज करत नाही. पण तुम्ही काय केलं पाहिजे, रोज तसं केलं पाहिजे. घोकनपट्टीने अभ्यास नका करू, चार तास करा, दोनच टॉपिक करा दिवसातून, एक टॉपिक करा पण परफेक्ट करा. एक टॉपिक जरी केलं पण परफेक्ट करा. चुकत असेल ना युट्यूब वरती बघणार आहे, टाका ना, काही टाका, तुम्हाला उत्तर भेटतंय. गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, मराठी, बघा काय काय कसं असतं, एका मास्तराकडून सगळंच काही समजत नाही, त्यामुळे हरकत नाही. मी तर म्हणतो ना, तुम्ही दुसऱ्या मास्तरांचा पण बघत चला, काहीच प्रॉब्लेम नाहीये. माझा असं नाही की तुम्ही माझंच बघितलं पाहिजे, नाही, बिलकुल अडचण नाही. तुमचा जिथं फायदा होईल ना तिथं बघा तुम्ही आणि त्याचा वापर करा. शॉर्ट ट्रिक शिकता येईल शिका. एखादा एक्झाम्पल सुटत नसेल सर्च मारा. एक एखादा एक्झाम्पल जर अडला असेल ना, तुम्हाला लक्षात, जर तुम्हाला मेंदूला चालना द्यायची असेल ना, एखादा एक्झाम्पल जर अडला ना, जोपर्यंत तो सुटत नाही तोपर्यंत त्याचा पाठलाग सोडायचा नाही. पहिलं स्वतःचं डोकं वापरायचं, इकडून तिकडून चारी बाजूने विचार करायचा. नाही जमत पुस्तकांचा सहारा घेऊ शकतात, नाही जमत युट्यूबला बघू शकतात, नाही जमत नेटवर टाकू शकतात, गुगल बाबावरती. कुठून ना कुठून त्याला शोधून काढायचं. शोधलं ना स्वतःचं डोकं शार्प होतं, लक्षात घ्या. आणि एवढं करायचं आहे. पहिलं काम ग्राउंडला दररोजच्या दररोज येणं, ऍबसेंट बिलकुल नाही, कारणे तर बिलकुल नाही, झोप झाली नाही अजिबात नाही, पाय दुखतोय हात दुखतोय अजिबात नाही, यायचं. भले येऊन तुम्ही काही करू नका. कोणाला जर त्रास होत असेल तर मी जबरदस्ती करतो का त्यांना, बाबा करच करच नाही, मला पण कळतं, हे स्वतः आम्ही आजमावलेलं, स्वतः केलेलं आहे. त्रास होतो, मी तुम्हाला बोलतो ना, त्रास होतो. शरीर जोपर्यंत तुमचं ग्राउंड चालू आहे तोपर्यंत तुमच्या शरीराला त्रास आहे, पण काहीतरी बनण्यासाठी आपल्याला ते सगळं करावं लागेल सहन. समजलं? दुसरी गोष्ट, लयच आजारी असेल ग्राउंडला नाहीच यायला जमलं, लेक्चरला तरी कंपल्सरी यायचं. क्लिअर? मला दोन गोष्टी पाहिजे, रेग्युलर येणं आणि दुसरी गोष्ट रोजचा रोज रिपोर्ट यायलाच पाहिजे. मी रिप्लाय देव अगर नको देव, पण तुमचा रिप्लाय मला आलाच पाहिजे ग्रुपमध्ये. कळालं का? अशा पोरींना लय रिप्लाय देतात कोणी मेसेज केला की, पोरं करतात ना. बरं पोरांनी एखाद्याने मेसेज केला मग करतात ना. एवढे काय म्हणतात राजा हरिश्चंद्र बनवू नका, मला माहिती आहे कोण कसं आहे ते. इकडं पण तेच कंडिशन आहे, वेगळे काय नाही. तुम्ही सगळ्यांना सकाळी उठवणार, गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग, जसं काय तुम्ही सांगल्यामुळे ते उठणार. तुम्ही सांगितलं नसतं ते उठलेच नसते.
असं काही नाही ना? जर कामाचा मेसेज टाकाल तर काय बिघडणार आहे तुमचं? आणि रात्री मी सगळ्यांचे लास्ट सीन चेक करणार आता. अकराच्या नंतर एकही मोबाईल जागा दिसला नाही पाहिजे मला, समजलं? आणि तुम्ही क्लास सुटल्यानंतर तुमचा पॅरेंट्स, सगळे पॅरेंट्स ग्रुपमध्ये अवेलेबल आहेत, तुमच्या माहितीसाठी सांगतो, समजलं? तुमचा फोटो तिथं क्लास संपल्यानंतर पडणार. त्याच्यानंतर तुम्ही कुठं जाताय तुमच्या घरी कळू द्या. तुम्ही जिथं जाणार, जिथं अभ्यासाला जाणार, कुठं फिरायला गेलात, कुठं लग्नाला गेलात, कोणाच्या घरच्यांना कळलं पाहिजे हा? कारण तिथून पुढे इथून क्लासच्या बाहेर निघाला, आमची जिम्मेदारी संपली. त्याच्यानंतर तुमच्या घरच्यांची जिम्मेदारी. ठीक आहे, कळालं? उद्यापासून पक्का शंभर टक्के संध्याकाळपर्यंत रिप्लाय येईल. दहाच्या आत रिप्लाय करायचा हा? चला.